सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
जगाला शांती, सद्भावना व बंधुभावाचा संदेश देणारे इस्लाम धर्माचे संस्थापक हजरत मोहम्मद पैगंबर यांचा जन्मदिवस अर्थात ईद ए मिलादुन्नबी मनमाड शहरात आज सोमवारी पारंपरिक पद्धतीने अभूतपूर्व जल्लोषात साजरा करण्यात आलाय. गणेश विसर्जनमुळे 3 दिवस उशिरा हा सण साजरा करण्याचा निर्णय मुस्लिम समाजाने घेतला होता. त्या अनुषंगाने सोमवारी 8 सप्टेंबर रोजी हा सण साजरा करण्यात आलाय. यानिमित्त सरबत, हलवा, पेढे, मिठाई वाटप सोबत विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करून भव्य जुलूस काढण्यात आला होता. त्यात हजारो मुस्लिम बांधवांसोबत इतर धर्मीय नागरिकही मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. त्यामुळे पैगंबर जयंतीत राष्ट्रीय एकात्मता दिसून आली. आगामी होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थानांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून शहरातील सर्वच राजकीय पक्षाच्या वतीने जुलूस तसेच मुस्लिम समाजातील धर्मगुरूचा सत्कार करण्यात आला. ईद ए मिलाद निमित्त तरुणांनी एकात्मता चौकात आकर्षक देखावा उभारला होता. जामा मस्जिदचे मौलाना असलम रिजवी साहब यांच्यासह शहरातील इतर सर्व प्रमुख मौलानांच्या नेतृत्वाखाली सकाळी भव्य जुलूस काढण्यात आला. नारा एक तकबीर, अल्लाह हू अकबर, हुजूर का दामन नहीं छोडेंगे यासह इतर घोषणा देत जुलूस पाकिजा कॉर्नर मार्गे नगीना मस्जिद, उस्मानिया चौक, एकात्मता चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, रेल्वे स्टेशन, गायकवाड चौक, 52 नंबर फुले पुतळा या मार्गे हुसेनी चौकातील जामा मशिदीजवळ विसर्जन करण्यात आलं. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी आमीन शेख, मनमाड.